नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोखी दिशा भाग त्र्याहत्तरमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. तर आज मी नवी मुंबई येथील प्रसिद्ध असे A P A P M C market Vashi इथे आलेलो आहे. ॲक्च्युली मला इथे दुपारी यायचं होतं, पण चुकून योगायोगाने मी आज रात्री आलेलो आहे. तर बघूया इथला परिसर रात्रीचा कसा दिसतोय. ॲक्च्युली बघायला गेलं तर इथे दिवसा जत्रा भरते ए पी एम सी मार्केटमध्ये. पण पाहू शकता हा ए पी एम सी मार्केटचा परिसर. बाजूला इथे ट्रक उभे आहेत, त्यांनी आपला माल खाली केलेला आहे आणि ते आता विश्रांतीसाठी थांबलेले आहेत. आणि सकाळी उठून ते परत आपल्या दिशेने रवाना होतील आणि आपला माल घेऊन परत या ए पी एम सी मार्केटमध्ये जमा करतील किंवा त्या त्या मालकाला सुपूर्द करतील. तर आपण बघू शकता कशी अशी थोडी भयान अशी शांतता वाटते आहे. पण हा परिसर थोडा गजबजलेला नसला तरी असा एखादे रात्रीचं जे सौंदर्य असतं ते आपण आपल्याला आपण समजू शकतो. ते इथे जे ए पी एम सी मार्केटमध्ये जे काम करणारे कामगार आहेत ते आपल्या जेवणाखाण्याची सोय करण्यासाठी इथे इथे उभे आहेत. कोणी आपलं जेवण खाऊन आपलं पान सुपारी खाण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. काही जण असे गप्पा गोष्टी रंगलेले आहेत. हे जे ए पी एम सी मार्केटमध्ये जे हॉटेल आहे इथे ह्या लोकांसाठी ते जेवणाखाण्याची सोय येते. तर आपण पाहू शकता आता आपण ए पी एम सीचं मार्केट काही आजूबाजूचा परिसर आपण बघतोय आणि इथे आपण दुसऱ्या गेटवर आपण दुसऱ्या गेटच्या दिशेने जात आहोत. तर मित्रांनो, मी इथे ह्या इथे उभा आहे तो फळ मार्केटच्या सेक्शनमध्ये उभा आहे. इथे ह्या ए पी एम सी मार्केटमध्ये असे अनेक सेक्शन आहेत, जेणे म्हणजे कडधान्याचं सेक्शन, गहू तांदूळ ह्यांचं एक वेगळं सेक्शन आहे, तसेच भाज्यांचं एक वेगळं सेक्शन आहे. आपण बघू शकता. आणि इथे दिवसा एवढी गर्दी असते, इथे प्रत्येक दुकानदार आपलं इथून होलसेलमध्ये धान्य उचलत असतो किंवा वस्तू उचलत असतो आणि ती आपल्याला बाजारभावाने दुकानात विकत देत असतो. मित्रांनो, मुंबई आणि नवी मुंबईतली जेवढी काही लोकं आहेत ती लोकं ह्या ए पी एम सी मार्केटमध्ये येऊनच आपल्या महिना दोन महिन्याचं रेशन, जीवनावश्यक वस्तू, ड्रायफ्रूट बोला, भाजी बोला, कडधान्य बोला, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी इथे असे घाऊक बाजारात माल उचलून आपल्या घरी नेतात आणि ते महिना दोन तीन महिने वापरतात, जेणेकरून पैशाची आपली बचत करतात. असंच गणित आपण पण ठेवलं तर आपले पण काही पैसे वाचतील. ह्यासाठीच हा अट्टहास.